Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कॅप राऊंड जे काही B.Edचा कॅप राऊंड आहे त्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्कोअर कार्ड आपल्याला आला आहे आणि स्कोअर कार्ड आपण डाउनलोड केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यावरती पर्सेंटाईल आलेलं आहे लिहून आणि स्कोअर किती आहे म्हणजे तुम्हाला मार्क्स किती आहे अजूनपर्यंत विद्यार्थ्यांना समजलेलं नाही आहे. ज्या वेळेला तुम्हाला ॲन्सर की आली होती त्यावेळेला आपण चेक केला होता, परंतु मार्क्स नेमकं किती आहेत हे सुद्धा लिस्ट आपल्याला आपल्या या साईडवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपण ज्या याच्यावरती हॉल तिकीट म्हणजे तुमची हॉल तिकीट ज्यावरून डाउनलोड केली होती, स्कोअर कार्ड डाउनलोड केलं होतं, त्याचवरती एक कॅप म्हणून टॅब आलेला आहे. त्यामध्ये इनेबल म्हणून जेव्हा ज्या वेळेला येईल आणि ते कॅप राऊंडचं जे काही सुरुवात होईल रजिस्ट्रेशन करणं, ते रजिस्ट्रेशन करणं या महिन्याच्या शेवटीला किंवा जून महिन्याच्या स्टार्टिंगला म्हणजे जून महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये सुरुवात होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर समोर जे काही येणार आहे ते रजिस्ट्रेशन होणार आहे आपलं, म्हणजे त्या याच्यावरती कॅप टॅबवरती आपल्याला रजिस्ट्रेशन म्हणून येईल. सर्व डॉक्युमेंटसोबत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट त्यात अपलोड करायचे आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर व्हेरीफाय होईल आपले डॉक्युमेंट आणि यानंतर आपल्याला मग कॉलेज जे काही आहे ते कॉलेजचे आपल्याला नाव टाकायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. यानुसार ती प्रोसिजर असणार आहे. म्हणून आपण जे काही B.Edच्या संदर्भातील जे काही आहे हा व्हिडिओ कॅप राऊंडच्या संदर्भात मला काही विद्यार्थ्यांचे कॉल आलेले आहेत, त्याकरिता हा व्हिडिओ बनवला आहे की विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे कॅप राऊंड B.Edचा कॅप राऊंड, हा कॅप राऊंड जून म्हणजे महिन्याच्या पहिल्यांदा म्हणजे पहिल्या वीकमध्ये किंवा मेच्या एंडिंगला होईल आणि जी काही लिस्ट आहे तुम्हाला स्कोअर कार्ड संदर्भात ही याच साईडवरती उपलब्ध होणार आहे. आणि जे काही B.Edच्या कॅप राऊंडला जे काही डॉक्युमेंट लागणार आहे त्या संदर्भातील व्हिडिओ काही म्हणजे उद्याला किंवा आज मी पुन्हा टाकतो आहे. तर आपण ते कागदपत्रे आपल्याला गोळा करून ठेवायचे आहे. वेळेवर आपल्याला कोणताही गोंधळ उडणार नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जे डॉक्युमेंट्स आहे त्या डॉक्युमेंट संदर्भातील मी व्हिडिओ बनवणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ज्यांनी B.Edचे फॉर्म भरलेले आहे, B.Ed करणारे विद्यार्थी या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जे कॅप राऊंडबद्दल त्यांना माहिती मिळेल. आणि या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.